नमस्कार, आपण पाहत आता SMR news. आजची धक्कादायक बातमी. मुंबईजवळील काशिमीरा परिसरातील पोलिसांनी मोठ्या वेश्याव्यवसाय रॅकेटचा पर्दाफाश केला. 3 सप्टेंबर रोजी गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकला आणि या कारवाईत 41 वर्षीय अभिनेत्री अनुष्का मोनी मोहनदास यांना मून दास म्हणून ओळखले जात त्यांना अटक करण्यात आली. अनुष्कावर आरोप आहे की त्या नवोदित अभिनेत्रींना कामाचं आमिष दाखवून देहविक्रीच्या रॅकेटमध्ये ढकलत होत्या. पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून ठाकूर मॉल इथे अनुष्काला पैसे घेताना रंगेहात पकडले. या कारवाईत दोन महिला कलाकारांची सुटका झाली असून त्या टीव्ही मालिकेमध्ये आणि बंगाली सिनेमेत काम करतात. त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. मीरा भाईंदर पोलिसांचे सहाय्यक आयुक्त मदन बलाल यांनी सांगितलं की हे रॅकेट उच्चभ्रू ग्राहकांसाठी चालवलं जात होतं आणि अनुष्का यामध्ये मुख्य दलाल म्हणून काम करत होती. अनुष्कावर मानवी तस्करी आणि पिटा कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल झाला आहे. पोलीस तपासात अजूनही 20 जण या रॅकेटमध्ये सामील असल्याची माहिती आहे. या प्रकरणाने संपूर्ण मनोरंजन क्षेत्रात खळबळ माजवली आहे.
चालू आहे. माहिती द्या.
गुन्हे शाखेच्या CAW unit आहे, त्यांनी मिळालेल्या माहितीनुसार एक महिला हे काही मॉडेलिंग करणाऱ्या युवतींना पैशाचे आमिष दाखवून अनैतिक व्यापार त्यांच्याकडून करून घेत आहे अशी माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांनी सापळा लावून यामध्ये एका 41 वर्षीय महिलेला ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि तिच्याविरुद्ध काशिमीरा पोलीस स्टेशनला CR number 388/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये दोन मुलींची सुटका करण्यात आलेली आहे.
ती महिला अटक केली काय फिल्ममध्ये काम करत होती का?
सध्या तपास सुरू आहे त्याविषयी.
अनुष्काच्या अटकेनंतर पोलिसांचा तपास अजून कोण कोण पोहोचतो याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.